नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या कथेला सुरुवात करूया. अनुज एमटेक झाला आणि प्रयत्नांती त्याला नोकरी मिळाली, पण दुसऱ्याच शहरात. आता विमल काकूंनी म्हणजेच अनुजच्या आईने त्याच्यासाठी वधू संशोधन सुरू केले. विमल काकू म्हणजे एक भारदस्त व्यक्तिमत्व होतं. त्यांच्यापुढे घरात कोणाचेच काही चालत नसे, अगदी त्यांच्या नवऱ्याचे सुद्धा. आणि अनुजही त्यांच्या शब्दाबाहेर नव्हता. अनुजच्या लग्नासाठी विमल काकूंच्या बऱ्याच अटी होत्या. मुलगी शांत, सुशील, संस्कारी हवी, त्याचबरोबर शिकलेली असावी, पण तिने घर सांभाळावे, मुख्य म्हणजे नोकरी न करणारी असावी आणि आल्या गेल्यांचे सारे जातीने पाहणारी, शिवाय सासूचे सारे काही निमूटपणे ऐकणारी असावी. अशा बऱ्याच अटी होत्या त्यांच्या. अनुजसाठी दर शनिवारी आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम ठरत असे. अशी खूप सारी स्थळे पाहून झाली. मुलीकडील बरेच होकार आले, पण जवळजवळ सगळ्या स्थळांना विमल काकू काही ना काही कारणाने नकार देत होत्या. त्यामुळे अशी कितीतरी चांगली स्थळे हातून निघून गेली होती. अनुज आणि त्याचे बाबा दोघेही या नकार घटनेला अक्षरशः कंटाळले होते. पण काकूंना खात्री होती की अनुज आपल्या शब्दाबाहेर नाहीच, म्हणून अजूनही आपल्याच मनाप्रमाणे मुलगी मिळेल अशी त्यांना आशा होती. यासाठी त्यांचे प्रयत्न सुरूच होते. अनुजचे बाबा वैतागून कधी कधी त्याला म्हणत असत, अरे बाबा, बघ एखादी ऑफिसमधलीच कोणीतरी आणि सोडव या शोधातून. हे ऐकून विमल काकू रागाने डोळे मोठे करत. मग हा विषय इथेच थांबे. बऱ्याच दिवसांनी विमल काकूंना आपल्या अपेक्षेप्रमाणे 3-4 स्थळे मिळाली होती. या स्थळांची सारी चौकशी करून त्यांनी 2 उत्तम स्थळे बाजूला काढली आणि शनिवार रविवारी पाहण्याचे कार्यक्रम अगदी फिक्स करून टाकले. दर आठवड्याप्रमाणे याही आठवड्यात पाहण्याचा कार्यक्रम झाला. पण विमल काकूंनी काहीतरी क्षुल्लक कारणाने याही स्थळाला नकार कळवला. अचानक ऑफिसची महत्वाची मीटिंग असल्याने अनुजला परत जावे लागल्याने विमल काकूंनी स्वतःच दुसरे स्थळ पाहून घेतले. रूपा सबनीस ही काकूंच्या अपेक्षांमध्ये तंतोतंत बसणारी होती. खूप शिकलेली, शांत, समंजस आणि मुख्य म्हणजे घर सांभाळणारी होती. आपल्या अपेक्षेप्रमाणे मुलगी मिळाल्याने खुश होऊन विमल काकूंनी मुलीकडील मंडळींना जवळजवळ होकाराचा शब्दच दिला. अनुजला मात्र या गोष्टीची काही खबर त्यांनी दिलीच नाही.
ऑफिसमधल्या मीटिंगमध्ये अचानक अनुजला बॉसनी प्रमोशन मिळाल्याचे जाहीर केले. अनुजसाठी हा धक्का होताच, शिवाय अचानक त्याची कलीग नीरजा हिने त्याला लग्नासाठी मागणीही घातली. हा त्याहूनही मोठा धक्का होता. नीरजाला अनुज आधीपासूनच आवडतो हे त्याला आत्ताच माहीत झाले. खरं तर नीरजामध्ये नाकारण्यासारखे काहीच नव्हते. एकुलती एक नीरजा दिसायला सुंदर होती, हुशार होती, शिकलेली होती, घरकामाची आवड जपणारी होती. ऑफिसमध्ये एकत्र काम करत असल्याने दोघांची छान ओळखही झाली होती. शिवाय आत्तापर्यंत अनेक स्थळांना आईने दिलेल्या नकारामुळे 1760 अटींमुळे अनुज वैतागला होता. आणि एखाद्या मुलीने आपणहून स्वतः मुलाला प्रपोज करावे हे अनुजला खूपच छान वाटले. त्याने थोडा विचार करून नीरजाला होकार दिला. आता काहीही होऊ दे, आईला आपल्या लग्नासाठी तयार करायचेच, अगदी भांडून चिडून रडून का होईना. म्हणून त्याने सुट्टी दिवशी घरी जाण्याचे निश्चित केले. एकदा का अनुज आला की पाहण्याचा नॉमिनल कार्यक्रम करू आणि लग्नाची बोलणी करून टाकू म्हणून अनुज येण्याचे निश्चित झाल्यानंतर विमल काकूंनी रूपाच्या घरच्या मंडळींना आपल्या घरी बोलावले. अनुज येताच मुलीकडील मंडळी हजर झाली. आईने सारे काही आधीच ठरवले आहे, मुलगीही पसंत केली आहे हे कळताच अनुज भडकला. स्थळाला स्पष्ट नकार तरी द्यायचा कसा म्हणून त्याने पाहण्याचा कार्यक्रम करून मुलीकडील मंडळींना 2 दिवसात कळवतो म्हणून कसेबसे कटवले. विमल काकू मात्र खूप नाराज झाल्या. त्यातच अनुजने नीरजाविषयी सारे काही सांगितल्याने विमल काकूंचा राग अगदी अनावर झाला. राग राग करून घर डोक्यावर घेतले त्यांनी. आधीच काकूंनी सबनीसांच्या मुलीला होकार कळवला होता. आता अनुजनेही परस्पर लग्नच ठरवून टाकले. पण काकू हटूनच बसल्या. मी म्हणेन तिथेच अनुजचे लग्न व्हायला हवे व माझ्या पसंतीचीच मुलगी या घरात सून म्हणून यायला हवी. अनुजचे बाबा विमल काकूंना समजावू लागले. अनुजला लग्न करायचे आहे म्हणजे त्याची पसंती आधी महत्वाची आहे, नंतर आपली. नसता हट्ट सोडून दे. आजपर्यंत तुझ्या मनासारखे वागलो आम्ही दोघे, का तर घरात उगीच वाद नकोत म्हणून. त्याचा परिणाम असा झाला की तू सारे स्वतःचेच खरे करीत आलीस. आजवर तुला मुली पसंत पडल्या नाहीत म्हणून तू आलेल्या स्थळांना नकार देत आलीस. तरीही आम्ही काही बोललो नाही, कारण उद्या तुझ्या मनाविरुद्ध घरात आलेल्या मुलीला तू काही त्रास दिला तर? सारे काही आपल्या मनाप्रमाणे होत नसते विमल. मुलांचा संसार त्यांच्या आवडीनिवडीनुसार झाला पाहिजे. त्यांना त्यातली मजा अनुभवता आली पाहिजे. सारखी आपण मोठी माणसे सल्ला द्यायला लागलो, आपले तेच खरे करायला लागलो तर मुले दुरावतील आपल्यापासून.
इतके बोलून अनुजचे बाबा रागारागाने बाहेर निघून गेले. इतक्यात मुलीकडील मंडळींचा फोन आला. आम्हाला मुलगा पसंत आहे म्हणून पुढची बोलणी कधी करूया? हे ऐकताच अनुजने डोक्याला हात लावला. त्यांना नकार कळवायची जबाबदारी त्याने आईवर सोपवली आणि तो जाण्याची तयारी करू लागला. पुढच्या आठवड्यात येताना सोबत नीरजाला घेऊन येईन. तू लग्नाला परवानगी दिलीस तर ठीक, नाही तर आम्ही दोघे कोर्ट मॅरेज करू, असे सांगून अनुज निघून गेला. अनुज गेल्यावर विमल काकू विचारात पडल्या. त्याने खरंच कोर्ट मॅरेज केले तर आपल्याला वरमाई म्हणून लग्नात मिरवायला देखील मिळायचे नाही. बाई, तो एकुलता एक मुलगा आहे माझा. माझ्या सुनेच्या बाबतीत जशा अपेक्षा आहेत तशाच अनुजच्याही असतीलच की आपल्या बायकोविषयी. मी पसंत केलेल्या मुलीसोबत अनुज नीट वागला नाही तर मुलीचेही नुकसान होईल, दुखावली जाईल ती. शिवाय येणारी मुलगी इथे थोडीच राहणार आहे. अनुज जिथे नोकरीला असेल तिथेच राहील ना ती. आजकालच्या या मुली काही ना काही काम तर करतच असतात. मी जर तिला अशी बंधने घातली तर उद्या ती आपल्या आई-वडिलांकडे तक्रारही करू शकते. मग काय, सासूबाई सुनेबरोबर नीट वागत नाहीत असे म्हणायला सारे मोकळेच. त्यापेक्षा नीरजाला भेटून तरी घेऊ. आणि तसेही पोरांनी एकमेकांची निवड तर केलीच आहे की, असे म्हणत विमल काकूंनी अनुजला फोन लावला आणि नीरजाला नक्की घरी घेऊन ये असा निरोप त्याच्याकडे दिला. अनुजने नीरजाला आपल्या घरी काय काय घडले याची थोडीफार कल्पना दिली असल्याने नीरजा विमल काकूंना थोडी घाबरूनच होती. पण विमल काकूंचा असा निरोप आल्याने दोघेही अनुजच्या घरी अगदी आनंदाने गेले. आईने घरी नीरजाचे अगदी छान स्वागत केलेले पाहून अनुजला आश्चर्याचा धक्काच बसला. थोड्याच वेळात दोघींची छान गट्टी जमली. नीरजाचा स्वभाव मोकळा होताच, पण विमल काकूंना मात्र थोडे कष्ट पडले आपल्याच विश्वातून बाहेर यायला. नंतर दोघींचीही एकमेकांशी मनमोकळे वागणे बोलणे पाहून आई आपल्या लग्नाला नक्की होकार देईल याची अनुजला आता खात्री झाली. आईचे एकदमच बदललेले विचार वागणे पाहून त्यालाही आनंद झाला होता. मनमोकळी नीरजा विमल काकूंना खूपच आवडली.
आपण आधी कुठले जुनाट विचार डोक्यात घेऊन बसलो होतो याचे त्यांना वाईट वाटू लागले. मुलाचा आनंद तोच आपला आनंद, म्हणून त्यांनी अनुज आणि नीरजाच्या लग्नाला होकार दिला आणि आधी स्वतः पसंत केलेल्या सबनीसांच्या मुलीस त्यांनी नकारही कळवला. मात्र सबनीसांना आठवणीने काकूंनी आपल्या मावस भावाच्या मुलाची पत्रिका पाठवली आणि योगायोगाने ती जमलीही. नीरजानेही आपल्या घरी अनुजविषयी कल्पना दिली असल्याने तिचे आई-वडील विमल काकू आणि काकांना भेटण्यासाठी लवकरच त्यांच्या घरी आले. बसल्या बैठकीतच लग्नाची तारीखही ठरली. अनुज आणि नीरजाचे लग्न अगदी धूमधडाक्यात पार पडले. विमल काकू वरमाईच्या वेशात खूपच उठून दिसत होत्या. सर्वांच्या संमतीने लग्न झाल्याने अनुज आणि नीरजा दोघेही खूप खुश होते. लग्नानंतर काही दिवसांनी नीरजा सासू सासऱ्यांना आपल्यासोबत राहण्यास आग्रहाने घेऊन गेली. आपल्या सुनेकडे पाहून विमल काकू खूप खुश होत्या. त्यांनी शोधूनही त्याला अशी मुलगी मिळाली नव्हती, म्हणून त्यांनी मनोमन अनुजची माफीही मागितली. हल्लीच्या सासवा ही अगदी मॉडर्न झाल्या आहेत. सुनेशी छान जुळवून घेतात. सासू सुना छान मैत्रीसारख्याच राहतात. मग आपण का मागे राहायचे? हे म्हणतात तेच खरे. मुलांचा संसार त्यांच्या आवडीनुसार होऊ दे. आपण मस्त सासू पण एन्जॉय करू, असे म्हणत काकू आता नातवंडाच्या स्वप्नात रंगून गेल्या. तेही अर्थातच मुलांच्या मर्जीप्रमाणेच होऊ दे म्हणून. समाप्त. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कशी वाटली ही छोटीशी कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.